हॅलो, नमस्कार सर्वांना, कसे आहात? मस्तच असणार. तर आज आपण तुम्ही कधी न ऐकलेल्या रोज किचनमध्ये उपयोगात येणाऱ्या काही महत्त्वाच्या किचनटिप्स आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. परंतु त्या अगोदर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिली महत्त्वाची टिप्स म्हणजे बाजारातून मोठा कोबी आणल्यानंतर अर्धा कापला तर काळा पडतो. अशा वेळेस हवा तेवढा कोबी न कापता कोबीचे एक एक पाने काढून मग चिरा, म्हणजे कोबी चांगला राहील आणि काळा देखील पडणार नाही. 2, बटर फ्रीजरमध्ये ठेवल्यावर खूप कडक होत असेल आणि कट होत नसेल तर सुरी किंवा चमचा गरम करून बटरवर ठेवा, पटकन बटर कट होते. 3, पोहे चुकून खारट झाले असेल तर पुन्हा थोडेसे पोहे भिजवून घ्या व तेलात हळद टाकून पोहे परतून घ्या. खारट झालेल्या पोह्यांमध्ये भिजवले परतलेले पोहे मिक्स करू शकता, त्यामुळे खारटपणा कमी होईल. 4, तवा पटकन स्वच्छ निघण्यासाठी गरम तव्यावर मीठ टाकून लिंबाने चोळा, तवा काही वेळातच चमकदार होतो. 5, पुरीसाठी पीठ मळताना थोडंसं बेसन पीठ पण टाका, त्यामुळे पुऱ्या खुसखुशीत होतात. 6, कोणतीही खीर बनवताना खसखस पाण्यात भिजत घालून मिक्सरला पेस्ट करून खिरीमध्ये घालावी, खिरीची चव स्वादिष्ट लागते. 7, पोहे बनवताना चिकट होऊ नये म्हणून पोहे भिजवताना भांड्यात न भिजवता चाळणीवरती भिजवा, म्हणजे पोह्यातील जास्तीचं पाणी निथळून जाईल आणि लगदा देखील होणार नाही. 8, उन्हाळ्यात घट्ट दही लावण्यासाठी पसरट भांड्यात लावावे, म्हणजे दह्याला जास्त पाणी सुटत नाही आणि घट्ट दही तयार होते. 9, साबुदाणा जास्त पाणी झाल्यामुळे साबुदाणा चिकट होतो. अशा वेळी साबुदाणा कॉटनच्या कापडावर 10-15 मिनिटे पसरवून ठेवा, त्यामुळे साबुदाणा कोरडा होईल. 10, पुदिना चटणी बनवताना काळी पडते, कारण आपण मिक्सरला बारीक करताना मिक्सरचं भांडं गरम होतं, त्यामुळे पुदिना चटणी वाटताना भांड्यात थंड पाणी किंवा बर्फ वापरा, त्यामुळे काळी पडत नाही. 11, चुकून फरशीवर तेल सांडले तर कापडाने न पुसता सर्वप्रथम त्यावरती गव्हाचं पीठ टाकून पुसून घ्या, म्हणजे तेलकट डाग पडत नाही आणि कापडही खराब होत नाही. 12, टोमॅटो सॉस एक्सपायर झाले असेल तर फेकून न देता तांब्याची भांडी घासण्यासाठी वापरा, तांब्याची भांडे चमकदार निघतात. 13, कांदा कापल्यानंतर जास्तीचा शिल्लक राहिला असेल तर कांद्याला तेलाचा हात फिरवा, त्यामुळे कांद्याचा वास येत नाही. 14, चहा बनवलेली चहा पावडर फेकून न देता काचेच्या बरण्या, ग्लास घासण्यासाठी वापरा, काचेच्या वस्तू चकचकीत निघतात. 15, पालकाची भाजी बनवताना त्यात थोडंसं चिंच आणि गूळ टाका, त्यामुळे भाजी रुचकर बनते.
तर मग ह्या होत्या आजच्या छोट्या छोट्या किचनटिप्स. तुम्हाला या अगोदर माहीत होत्या का? कमेंट्स करून सांगायला बिलकुल विसरू नका. आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.